नमस्कार, राजकीय संवाद चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. आणि ज्यांना ज्यांना वाटत होतं हे युती होऊ नये, ही युती झाल्याने सगळ्यांना त्रास होईल, ह्या युतीपर्यंत ह्या दोघांनी पोचू नये, त्या सगळ्यांच्या आता तोंडामध्ये बोटं पडलेले आहेत. हा मी अमोल सावंत आणि आपल्यासमोर मी घेऊन आलेलो आहे संवाद चॅनेलवरती ह्या दोन भावांचे युतीची कहाणी काय होती. तर आता ह्या दृश्यामध्ये तुम्ही पाहत असाल की गेल्या 6 महिन्यापूर्वी हे भाव एकत्र आले, एकत्र भाषणं दिली आणि त्यानंतर वेगवेगळ्या कारणांनी ते एकत्रितच राहिले. मग ते दिवाळीची दीपोत्सव असू द्या, गणपतीचा उत्सव असू द्या किंवा अन्य काही कारणास्तव ते एकत्र आले आणि ते एकत्र येऊन त्यांनी दाखवून दिलं की आम्ही एकत्रच आहे. परंतु शेवटपर्यंत युतीचा कोणताही प्रस्ताव एकमेकांनी एकमेकांना दिला नाही, तो गुलदस्त्यातच ठेवला. आणि आता उद्या 12 वाजता युतीची घोषणा होणार असं त्यांचे शिलेदार, त्यांचे संकटमोचक असे संजय राऊत यांनी म्हटलेलं आहे की उद्या 12 वाजता युतीची घोषणा होणार. ह्या सविस्तर बातमी आपण पुढच्या व्हिडिओमध्ये पाहणारच आहे सकाळी 10 वाजता राजकीय धुरळा या आपल्या राजकीय संवाद चॅनेलवरती. तोपर्यंत आपल्या सर्वांना एवढीच मी सांगेन की राजकीय धुरळा हे कार्यक्रम तुमच्यासाठीच आहे. तो सकाळी 10 वाजता आपण प्रदर्शित करतो, पाहायला विसरू नका. आणि राजकीय धुरळा या कार्यक्रमामध्ये आपण पुढच्या एक महिना संवाद साधत राहणार आहे. चला तर आपण राजकीय धुरळ्यामध्ये पुन्हा भेटू.